जय हिंद, जय भारत. आज कुस्ती क्षेत्रासाठी अतिशय दुःखद झालेली घटना आहे, ती म्हणजे आपलाच एक पैलवान जो महाराष्ट्र कुमार केसरी, महाराष्ट्र चॅम्पियन, ऑल इंडिया चॅम्पियन असणारा पैलवान विक्रम पारखी आपल्यातून निघून गेलेला आहे. वय वर्ष 30 आणि 30व्या वर्षी हे मूल आपल्यातून निघून गेलं. याचं दुःख कुस्ती क्षेत्रासाठी तर आहेच आहे, पूर्ण महाराष्ट्रवासियासाठी सुद्धा आहे. मी आपणाला एवढं सांगू इच्छितो की जो पैलवान अतिशय मनमिळावा असणारा पैलवान, अतिशय देखणा असणारा पैलवान, कुमार महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र चॅम्पियन तसेच ऑल इंडिया चॅम्पियन होता. मुळशी तालुक्यामध्ये गावाचं नाव मान आहे, जिल्हा पुणे आहे. एका जिममध्ये सराव करत असताना त्याला अचानक अस्वस्थ वाटायला लागलं आणि हृदयविकाराचा धक्का बसला आणि तो मुलगा निघून गेला. 2024 या कालखंडामध्ये भरपूर मुलं आपल्यातून निघून गेलेली आहेत. ही फार दुःखद घटना आहे. याचं काहीतरी चिंतन होणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपला आहार आपण चेक केला पाहिजे. आपला आहार आपण व्यवस्थित खातोय का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. कारण 30व्या वर्षी मुलाला अटॅक येणं हे सुद्धा एक दुर्दैवी घटना आहे. असं घडायला नको होतं, तरी सुद्धा झालं. त्याचा चिंतन करणं गरजेचं आहे, याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आज तो मुलगा मनमिळाव होता, अमोलदादा बुचडे यांच्या तालमीमध्ये सराव करायचा, चांगलं मार्गदर्शन घेऊन महाराष्ट्र केसरीसाठी सुद्धा उतरायची त्या मुलाची तयारी होती. तो मला एकदा पुण्यात असताना भेटला होता. त्यावेळी मी त्याच्याशी जरा बोललो होतो. त्यावेळी त्याला मी त्याची मुलाखत घेणार म्हटलं होतो, पण त्यावेळी त्याने मुलाखत थोडीशी टाळली. पण आज तो मुलगा आपल्यातून निघून गेला. एक ही ज्यावेळी मी गोष्ट बघितली सोशल मीडियावरती, त्यावेळी मला फार वाईट वाटलं की आपल्यातून एक नामांकित पैलवान निघून गेला आणि भावी महाराष्ट्र केसरी निघून गेला. यासाठी मी शोक तर प्रकट करतोच करतो, पण ही जी घटना घडली याच्यावर महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेळाडूने चिंतन करणं गरजेचं आहे की आपला आहार चुकतोय का, आपण व्यायाममध्ये काही चूक करतोय का, त्या कुठल्या ना कुठल्या मार्गाची चूक आपण करतोय का चेक केलं पाहिजे. कारण आपलं शरीर हे वयाच्या 30व्या वर्षी, वयाच्या 25व्या वर्षी, वयाच्या 35व्या वर्षी ज्यावेळी साथ सोडतं, याचा अर्थ आपल्यात काहीतरी डिफेक्ट आहे. याचं चिंतन करणं गरजेचं आहे. मुलगा मनमिळावा होता तो भाग वेगळा, आज मुलगा निघून गेला एकदम देखना, कधी अपेक्षित नाही अशी गोष्ट. हातामध्ये गदा जर घेतलेला फोटो बघितला तर साक्षात हनुमंताचं रूप असणारा पैलवान आहे. बघितला की बलदंड शरीर यष्टीचा पैलवान येणाऱ्या काळात पक्का महाराष्ट्र केसरी झाला असता असा दिसणारा, एकदम देखना, एकदम संस्कृत पैलवान होता तो, आणि तो आपल्यातून निघून गेला. ही एक कुस्ती क्षेत्रासाठी दुःखद घटना आहे आणि मी अशा पैलवानाला तर श्रद्धांजली तर वाहतोच वाहतो, पण भविष्यात असे काही गोष्टी होऊ नयेत यासाठी प्रत्येक खेळाडूला आणि पैलवानाला विनंती करतो की आपण आपल्या आहारामध्ये, आपल्या राहणीमानामध्ये, आपल्या व्यायामामध्ये, आपल्या सर्व गोष्टीमध्ये चिंतन करणं गरजेचं आहे, त्यावर इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे, त्यावर सुधारणा करणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. त्यामुळं आज न भरून निघणारी उणीव आपल्यात आहे. पैलवानाचं जाणं हे आपल्यासाठी दुःखदायक तर आहेच आहे, पण भविष्यात अशा गोष्टी होऊ नये ह्यासाठी चिंतन करणं पण गरजेचं आहे. मी त्यांचे वस्ताद अमोलदादा बुचडे यांनी त्या मुलाला चांगलं प्रशिक्षण दिलं, चांगला पैलवान बनवण्याचा प्रयत्न केला. तो महाराष्ट्र चॅम्पियन झाला, युवा महाराष्ट्र केसरी झाला, त्याचबरोबर ऑल इंडिया चॅम्पियन झाला. असा पैलवान त्यांनी घडवला. पण एका गुरुला सुद्धा याचं वाईट वाटत असतं की आपला विद्यार्थी ज्यावेळी असा निघून जातो त्यावेळी गुरुसाठी सुद्धा आपलं मूल गेलेलाच प्रकार असतो. त्यामुळे त्यांची वेदना मी जाणू शकतोय. तर मी एवढंच सांगतो की खेळाडू तुम्ही चांगले घडवा आणि त्याचबरोबर सर्व गुरुवर्यांना माझी एक विनंती एवढीच राहील की त्यांच्या रेग्युलर रुटीनवरती सुद्धा आपलं लक्ष थोड्या प्रमाणात असावं असं मला वाटतंय. त्यांचं राहणीमान, त्यांचं खाणंपिणं ह्याच्यावर सुद्धा तुमचं लक्ष असणं गरजेचं असं मला वाटतं. एवढंच मी आपल्याला विनंती करतो. आज आपल्यातून न भरून निघणारी पोकळी आहे जी पैलवान विक्रम पारखीच्या जाण्यानं निर्माण झालेली आहे, ही पोकळी परत भविष्यात भरून निघावी यासाठी ईश्वराला प्रार्थना करतो. आणि असा पैलवान इतिहासात परत होणे नाही, जो पैलवान वयाच्या 30व्या वर्षी आपला अध्याय संपवून निघून आमच्यातून गेलेला आहे. पण यांची आठवण यांच्या कर्तृत्वातून आम्हाला नेहमीच राहील, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि जाता जाता अशा महान पैलवानाला श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.